Parbhani Lok Sabha मतदारसंघाचं मतदान 26 एप्रिल रोजी पार पडलेलं आहे आणि निकाल 4 जून रोजी घोषित होणार आहे. दरम्यानच्या काळामध्ये सर्वच राजकीय विश्लेषक, त्याचप्रमाणे हे सेफॉलॉजिस्ट आणि सामान्य नागरिक या सर्वांचे तर्कवितर्क सुरू झालेले आहेत. असं असताना बऱ्याच लोकांचे मला फोन आले की नेमकं परभणीचं निकाल काय असणार आहे, परभणीचं काय होणार आहे. परंतु त्यावर विश्लेषण सगळं आमचं पूर्ण होईपर्यंत काही भाष्य करणं हे घाईचं झालं असतं. दरम्यानच्या काळामध्ये मतदारसंघाच्या पूर्ण विधानसभा मतदारसंघनिहाय मतदानाची टक्केवारी ही सगळी आमच्याकडे पोहोचली. कालच आमच्याकडे बूथनिहाय मतदानाची सगळी पूर्ण आकडेवारी प्राप्त झाली आणि आमची टीम त्याचं सगळं विश्लेषण करण्यामध्ये लागलेली आहे. परंतु दर्शकांचा खूप रेटा होता आणि मतदारसंघातल्या मतदारांचा, जे की आमचे मित्रमंडळी आहेत ज्यांना कुठेतरी असा विश्वास वाटतो की बा आबाचा अभ्यास जास्त आहे आणि आबाचं विश्लेषण हे अचूक असतं, अनुमान देखील अचूक असतं आणि म्हणून त्यांच्या आग्रहाखातर मी हा व्हिडिओ करतोय. खरं म्हणजे अजूनही ते घाईचंच होणार आहे. आमचं पूर्ण विश्लेषण अजून झालेलं नाही. आमची टीम मतदारसंघामध्ये फिरती आहे आणि जी आकडेवारी आमच्याकडे प्राप्त झालेली आहे त्या आकडेवारीचा काथ्याकूट करणं आमचं अजून सुरू आहे. तरी पण एक प्राथमिक अंदाज वर्तवणं हे क्रमप्राप्त होतं, कारण आज 30 तारीख आहे, 26 तारखेला मतदान झालेलं आहे, 4-5 दिवस उलटून गेलेले आहेत आणि मग जो काही प्राथमिक निष्कर्ष आमचा निघाला ते आमच्या दर्शकांसोबत शेअर करावं असं मला वाटलं आणि म्हणून हा व्हिडिओ घेऊन मी आपल्यापर्यंत आलेलो आहे. खरं म्हणजे ही निवडणूक जी झाली त्याच्या प्रथमदर्शनी जेव्हा महादेव जानकर यांची उमेदवारी या ठिकाणी महायुतीनं घोषित केली त्याचवेळी ही निवडणूक आम्ही सुरुवातीपासून सांगत आलो की मराठा विरुद्ध OBC असं चित्र या निवडणुकीचं दिसून आलं. या पार्श्वभूमीवर ही निवडणूक होताना दिसून आली. महायुतीच्या वतीनं महादेव जानकर तसे जरी नवखे असले किंवा आयात उमेदवार जरी असले तरी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की महादेव जानकरांचा राष्ट्रीय समाज पक्ष या पक्षाला महापालिकेमध्ये खातं या जिल्ह्यानं उघडून दिलेलं आहे, विधानसभेतलं खातं देखील याच जिल्ह्यानं उघडून दिलेलं आहे आणि म्हणून जिल्हा लोकसभेचं खातं देखील हाच जिल्हा मला उघडून देईल असा एक आशावाद महादेव जानकरांनी व्यक्त केला होता. त्याचबरोबर महादेव जानकर सिटी न्यूजशी बोलताना हेही म्हणाले होते की परभणी ही संघर्षाची भूमी आहे, ही चळवळीची भूमी आहे आणि चळवळीची संघर्षाची जी भूमी असते ती भूमी, तो परिसर, तो मतदारसंघ विकासापासून वंचित राहू शकत नाही.
पक्षाच्या कामाच्या निमित्तानं 2-3 वर्षापासून त्यांचं परभणीत येणं होतं आणि तरी पण चळवळीचा जिल्हा असताना हा मागास का असा प्रश्न मला पडला असं महादेव जानकर म्हणाले. आणि म्हणून या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याची मी संधी घेणार आहे आणि जर मतदारांनी मला लोकसभेमध्ये पाठवलं तर चळवळीची काय ताकद असते आणि कसा विकास खेचून आणता येतो हे एक मॉडेल देशासमोर मी सादर करणार आहे, अशी काहीतरी त्यांची भूमिका, या भूमिकेतून ते आले. मात्र हे जरी त्यांची भूमिका ते सांगत असले तरी जनतेमध्ये स्पष्ट माहिती होते की यामागे राजकीय डाव आहे. तिकडे बारामती मतदारसंघामध्ये धनगर समाज, त्या धनगरांचा जो समाज बांधव आहे तो मोठ्या संख्येने आहे, त्या मतांची मोठ आपल्या वाट्याला यावी आणि म्हणून इकडे त्या धनगर समाजाला प्रतिनिधित्व दिलं. आणि असं जे राजकीय गणित महायुतीने मांडलेलं होतं हे काही सामान्य जनतेपासून लपून राहिलेलं नाही. दुसऱ्या बाजूचा आपण जर विचार केला तर विद्यमान खासदार बंडू जाधव यांच्या विरुद्ध प्रचंड रोष होता. गेल्या 10 वर्षामध्ये या परभणी लोकसभा मतदारसंघाचा अजिबात विकास झाला नाही. परभणी गंगाखेड, परभणी जिंतूर, परभणी मानवत रोड किंवा परभणी वाटूर, इकडे परभणी वसमत या रस्त्यांच्या कामाची किती अडथळे आले, कोणत्या दर्जाचं काम झालंय. परभणी शहरामध्ये एक धड रस्ता नाही. अर्थात परभणी शहरातले रस्ते बांधणं हे काही खासदाराची जबाबदारी नाही, पण खासदाराचं एक मॉरल त्यामध्ये वचक असतो की त्या मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे. आणि मग जी काही रस्ते झाले ते आमच्या जिल्ह्याच्या बॉर्डरपर्यंत येऊन थांबले, जिल्ह्यात त्या रस्त्यांना प्रवेश नाही. केंद्रानं ज्या योजना राखल्या, शेवटी एकदा तर गडकरी, माननीय आदरणीय गडकरी साहेब जे की परिवहन मंत्री देशाचे आहेत, त्यांनी सांगितलं की कामामध्ये कुठे जर दर्जामध्ये अडचण असेल तर तुम्ही तक्रार करा, परंतु टक्केवारीसाठी तुम्ही, हे शब्द गडकरींनी वापरले, टक्केवारीसाठी तुम्ही कामं अडवू नका. एवढंच नव्हे तर इन्कम टॅक्सची आम्ही धाडी टाकायला लावेल अशा प्रकारची धमकी दिली, तरी पण या जिल्ह्यातल्या रस्त्यांची दुरवस्था. या ठिकाणी औद्योगिकरण झालेलं नाही, MIDCमध्ये सगळे कारखाने बंद पडलेले आहेत. शेतीची एवढी चांगली सुपीक जमीन, मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी सिंचनाची सोय, मात्र विद्युत पुरवठा हा अखंडितपणे मिळत नाही. शेतीमालावर प्रक्रिया करणारे उद्योग नाहीत, बेरोजगारांची संख्या वाढत चालली. या ठिकाणी पानटपरी आणि ऑटो रिक्षा याच्या व्यतिरिक्त रोज तरुणांना उद्योग नाही. आणि ह्या सगळ्या बाबतीत आमच्या लोकप्रतिनिधींना थोडी शरम वाटत नाही याची खरं म्हणजे लाज वाटते. एकाही पक्षाच्या नेत्याच्या गावाला जायला धड रस्ता नाही, वर्षानुवर्षे नाही.
आणि म्हणून हा प्रचंड रोष होता. दुसरीकडे मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ही निवडणूक होत होती, त्यामुळे मराठा समाजाचाही प्रचंड रोष होता. आणि मग ह्या मराठा आंदोलनामध्ये जे सहभागी झालेले होते अशा काही कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये सहभागी होण्यासाठी त्यांनी त्यामध्ये उडी घेतली. आणि वेगळा वेगळा राजकीय परिस्थिती जर बघितली तर महाविकास आघाडी किंवा महायुती यांच्या या संघर्षामध्ये मग तुमची वंचित बहुजन आघाडी असेल, MIM असेल, ज्यांना की भाजपच्या बी टीम म्हणल्या जातात, आणि मग त्यांच्या ज्या काही खेळ्या झाल्या. आता वंचित बहुजन आघाडीचंच बोलायचं झालं तर सुरुवातीला उगले नावाचा एक कार्यकर्ता, त्याला उमेदवारी दिली मराठा समाजाचा, आणि त्यांनी निवडणूक अर्ज दाखल केला. त्यानंतर AB form देताना अचानकपणे पंजाबराव डख, जे की हवामान तज्ज्ञ आहेत, शेतकऱ्यांमध्ये त्यांच्याबद्दल खूप आदर आहे, त्यांना उमेदवारी देऊन परत ते जातीय राजकारण किंवा जातीय समीकरण जुळवण्याचा खेळ हा सुरू झाला. बरं, हे काय सामान्य मतदारांना कळत नाही का? असं तुम्हाला जरी वाटत असलं तरी सामान्य मतदार सर्व गोष्टीवर बारीकपणे लक्ष ठेवून असतो. आणि मग मराठा मतांची विभाजन करायचं आणि ओबीसीची एक गठ्ठा मतं ही महायुतीच्या उमेदवाराला मिळतील आणि मग तिथे आपला विजय साकार होईल, हे समीकरण जेव्हा मांडलं, हे समीकरण सामान्य माणसांच्या लक्षात आलं. आणि आम्हीच आमच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मागच्या 19च्या निवडणुकीमध्ये ओबीसी समाज हा एक संघपणे बंडू जाधवांच्या पाठीशी उभा राहिला होता. त्याचबरोबर दलितांची मतं त्यांच्याकडे गेली होती, मुस्लिमांची मतं गेली होती आणि मराठा समाजाची बहुसंख्य मतं ही विटेकरांच्या पाठीशी गेली आणि 42,000च्या फरकानं त्यांचा निसटता विजय झालेला होता. आता भाजपची युती नाही, भाजपची मतं बाजूला सरकली, ओबीसीचा उमेदवार आल्यामुळे ओबीसीचा एक गठ्ठा मतं बाजूला सरकली, मग हा खड्डा बंडू जाधव भरणार कुठून असा प्रश्न आम्ही उपस्थित केला होता. आणि मग नंतर असं लक्षात आलं की जसजशी निवडणूक पुढे गेली, मराठा योद्धा, आरक्षण योद्धा जरांगे पाटील यांच्या धरसोड वृत्तीमुळे हा मराठा समाज एकसंघपणे मराठा आरक्षण आंदोलकाच्या मागे नाही उभा राहिला. ही मतं मोठ्या संख्येनं बंडू जाधवांकडे शिफ्ट झाले दिसतात. आता बिटवीन the line म्हणण्यापेक्षा बिहाइंड the curtain काय घडलं ते आम्हाला माहिती, पण ते आम्ही इथे बोलणार नाही.
पण ही मराठा मतं मोठ्या संख्येने बंडू जाधवकडे जाताना दिसत आहेत. मुस्लिम समाजाची एकगठ्ठा मतं पुन्हा एकदा बंडू जाधवांकडे जाताना दिसत आहेत. दलित समाजाची काही मतं त्यांना मिळत आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बंडू जाधव हे जेव्हापासून राजकारणात आले, समाजकारणात आले, संभाजी मित्र मंडळाच्या माध्यमातून त्यांनी एक मोठं संघटन या ठिकाणी बांधलेलं आहे. आणि या संभाजी मित्र मंडळाच्या संघटनाच्या भरवशावरच सर्वप्रथम जेव्हा रेंगे पाटलांना 2009मध्ये खासदारकीचं लोकसभेची उमेदवारी मिळाली, त्यावेळेस बंडू जाधवांना विधानसभेची उमेदवारी देण्यात आली. ती त्यांचं भांडवल होतं संभाजी मित्र मंडळ. आणि तिथून पुढे त्यांची राजकीय कारकीर्द 19पर्यंत आली, ते निवडून आले. आणि 24च्या निवडणुकीच्या उंबरठ्यावर खरं म्हणजे बंडू जाधव हे प्रचंड नैराश्यामध्ये होते. त्यांच्याबद्दल प्रचंड रोष होता, त्यांच्याबद्दल अँटी इन्कम्बन्सी होती. भाजपाचं युती नसल्यामुळे भाजपाचे मतं बाजूला सरकले होते. समोरून ओबीसीचा उमेदवार आल्यामुळे एक मोठी चिंता त्यांच्यासमोर होती. कार्यकर्ते म्हणत असतील ओनली बॉस ओनली बॉस, 2 लाख लीड, 3 लाख लीड, त्याला काही लॉजिक नव्हतं. परंतु तेव्हा सगळे प्रचार यंत्रणा उभी राहिली प्रत्येकाची. समीर दुधगावकरांनी देखील जरांगे पाटलांनी स्पष्ट भूमिका न घेतल्यामुळे तेही अडचणीत आले. वंचित बहुजन आघाडीसोबत त्यांचं जे काही बोलणं झालं होतं, वंचित बहुजन आघाडीने त्यांचा शब्द पाळला नाही, परंतु निवडणुकीमध्ये एकदा ते मैदानात उतरले मग माघार घेता येत नाही, म्हणून त्यांनी सक्षमपणे ती निवडणूक लढवली. अत्यंत सन्मानानं त्यांनी ती निवडणूक लढवली. जे काही ठोकताळे किंवा ज्या बेसवर ते मार्केटमध्ये आले होते त्या पायाला कुठेतरी सुरुंग लागला, पण ते मागे नाही हटले. एक सन्मानानं त्यांनी निवडणूक लढवली. राहिला प्रश्न महायुतीच्या उमेदवाराचा. महायुतीचा उमेदवार बा इथे फक्त जातीय समीकरणाचे गणित मांडले की बा कोणी म्हणत होतं 7 लाख मत आहेत ओबीसीचे, कोणी म्हणतं 9 लाख आहे, कोणी म्हणतं 8.5 लाख आहे, आणि मग 80% मतं मला मिळतील, बाकीच्या मतांची गरज नाही, दलित मुस्लिमांची मतं विकत घेऊ आणि आपली शिट्टी फुर्र करून वाजवायची. परत त्यांनी स्वप्न दाखवलं की मग मोदी माझे मित्र आहेत, मोदीची सत्ता आली, मला खासदार केलं की परभणीचा मी कॅलिफोर्निया करून टाकेल, कुठे काय शांघाय करून टाकेल, फलान करून, आणि मोदी सत्ता नाही आली तर काय करायचं? समजा केंद्रात मोदीची सत्ता नाही आली, या परभणीकरांनी काय करायचं? हा विचार परभणीकरांनी केला. आणि मग हेच रिपल्केशन्स या मतदानाच्या वेळेस दिसून आलेले आहेत. एकंदर जे चित्र दिसतंय आता, प्रत्येकजण जेव्हा गणित मांडतोय ना, तर बघितलं, बऱ्याच जणांना बघितलं कागद पेन घेऊन बसलेले, पंजाब डकला इतके मतं, सुभाष जावळेला इतके मतं, समीर दुधगावकरला इतके मतं, घुलेला इतके मतं, मराठ्याचं एवढं बायफर्गेशन, मुस्लिमाचं एवढं बायफर्गेशन, आणि मग आपली सीट 2 लाखांनी.
कोणी म्हणतंय, शिट्टीवाले काय म्हणतात किंवा मराठ्याचे 45% मतं आम्हाला मिळाले, 55% मतं तिकडे गेले, मुस्लिमांचे 20% मतं आम्हाला मिळाले, 30% इकडे गेले, 40% तिकडे गेले आणि OBCचं एक गठ्ठा आम्हाला 80% मतं मिळाले, आपली सीट 2 लाखांनी निघाली. गंमत कशी असते बघा की मतदान झालं ना की मतदान झाल्यापर्यंत निकाल येईपर्यंत जेवढे उमेदवार असतात ना हे सगळे खासदार असतात आणि प्रत्येक उमेदवाराचे कार्यकर्ते ठासून सांगतात आपली सीट कुठे गेलीच नाही. सुरुवातीला तर लाखानं निघाली, लाखाचे 50,000 आणि किती जरी केलं तरी 25,000च्या खाली सीट निघतच नाही, आपली सीट हलतच नाही. कार्यकर्ते त्या उमेदवाराचं मात्र त्याचं मॉरल कमी होऊ देत नाही आणि त्या उमेदवारांना माहिती असते मी कुठे आहे. उमेदवारांनी परत असेसमेंट केलेलं असतंय. हीच परिस्थिती या परभणी मतदारसंघामध्ये दिसतीये. बंडू जाधवांचे कार्यकर्ते म्हणतायत की 2 लाखांना सीट निघाली, शिट्टीचे कार्यकर्ते म्हणतात की 2 लाखांना सीट निघाली, आणखी बाकीचं काय काय असेल ते, आणि परत म्हणतात काय नेमकं सांगता येत नाही हो, लोकांनी काय केलं ते इकडं असं झालं तिकडं तसं झालं फलान झालं, पण तरी सीट हलत नाही. वस्तुस्थिती ही आहे. आमचे जे प्राथमिक अंदाज आमचा जो आलेला आहे की या परभणी लोकसभेचा निकाल 25 ते 40 हजार एवढ्या मतांच्या फरकानं हा निकाल समोर येईल असं आम्हाला वाटतं. अर्थात आमचा हा आग्रह नाही किंवा आम्ही असं काही बॉन्ड पेपर लिहून देत नाही की निकाल एवढ्या मतांनी येईल म्हणून. प्रत्यक्षात काय होईल ते 4 तारखेलाच करणार आहे. आजच्या तारखेला जे मतदार आमच्यासोबत बोलत आहेत, राजकीय पक्षांनी ज्या ज्या पद्धतीनं प्रचार यंत्रणा राबवल्या ह्या सगळ्याकडे पाहता मतदार जर खरं बोलत असतील तर ही लढाई काटेकी लढाई आहे, याबद्दल काही वाद नाही. आणि निवडून येण्याची शक्यता, आता तुमच्या मनात तोच प्रश्न म्हणजे हे सांगा ना तुम्ही फक्त निवडून कोण येते म्हणून. अरे 4 तारखेला सांगतो ना 10 वाजता कोण निवडून येते, तोपर्यंत ही लढत काटेकी आहे.